नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील राज्यातील 11 जागासह देशातील 94 मतदारसंघात आज मतदान पार पडत आहे. मतदानाच्या 48 तास अगोदर म्हणजेच रविवारी सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्या होत्या. मतदानापूर्वी शेवटचा रविवार असल्याने तिसऱ्या टप्प्यातील राज्यात रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, मांडा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या लोकसभेच्या 12 मतदारसंघात रविवारीच प्रचाराचा शेवटचा दिवस होता. राज्यातील निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने महायुतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तर महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार व उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी सभा घेऊन तिसरा टप्पा गाजवला होता. प्रचाराचा धडाका, सभाच्या माध्यमातून झालेले आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी, आश्वासनांनी प्रचाराचा धुराळा उडवत नेत्यांनी मतदारसंघ आकर्षित करण्याचा प्रयत्न देखील केलेला होता. विविध ठिकाणी झालेल्या महाविकास आघाडी व महायुतीच्या प्रचारादरम्यान रंगलेला आरोप प्रत्यारोप रणसंग्राम प्रत्यक्ष गाजला पण होता. आणि काही राज्यामध्ये बी तिसऱ्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे, ज्यामध्ये आसाम 4, बिहार 5, छत्तीसगड 7 जागा, गोवा 2, गुजरात 26, कर्नाटक 14, मध्य प्रदेश 8, Maharashtra 11, उत्तर प्रदेश 10, पश्चिम बंगाल 4, दादर नगर हवेली, दीव दमन 2 आणि जम्मू काश्मीर 1 असं तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान पार पडत आहे.